फरार मोटारसायकल चोर ताब्यात, नाशिकरोड गुन्हे शोध पथकाची कारवाई. मोटारसायकल चोरीमधील सराईत फरार गुन्हेगारास नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं अखेर बेड्या ठोकल्या आहेत. तेरा जुलैला नाशिकरोड रेल्वे स्टेशन येथील बसस्थानकामधील पार्किंगमधून होंडा कंपनीची ॲक्टिवा मोपेड गाडी क्रमांक एम एच पंधरा एफ डी शून्य पाचशे सत्तर पांढऱ्या रंगाची गाडी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली होती. सौ सविता राजू सिद्दीकी, वय वर्ष एकोणचाळीस, व्यवसाय गृहिणी, एकवीस, फ्लॅट नंबर चौदा, साई सावली अपार्टमेंट, अश्वमेघ बगर, आर टी ओ नाशिक यांच्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. गुन्हे शोध पथकातील विशाल पाटील आणि सागर आडणे यांना गुन्ह्यातील चोरीची मोटारसायकल राहुल मरसाळे याने चोरली असून ती मोटारसायकल घेऊन सिन्नर फाटा परिसरात येत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, विशाल पाटील, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदेसह सापळा रचून अतिशय शिताफीनं संशयित राहुल हरी नरसाळे, राहणार सिन्नर, बंजार गल्ली, सिन्नर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील पन्नास हजार रुपये किमतीची एक होंडा कंपनीची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोपेड गाडी एम एच पंधरा एफ डी शून्य पाचशे सत्तर, वीस हजार रुपये किमतीची एक बजाज कंपनीची काळ्या रंगाची कावासाकी गाडी क्रमांक एम एच सोळा सत्तर सत्याऐंशी असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, महेंद्र जाधव, गाडेकर, सागर आवने, रोहित शिंदे, संतोष पिंगळ, योगेश रानडे आदींनी केली आहे.